सकाळी साडे अकरा वाजता जुन्नर तालुक्यातील या पारगाव आळे या गावामध्ये शेतमजुरीसाठी आलेल्या एका गरीब कुटुंबावर काळाचा घाला या ठिकाणी पडला. त्याच्यामध्ये एक आठ वर्षाचा एक चिमुरडा, त्याचं नाव रोहित अ, कापरे नावाचा, बा- रोहित बाबूराव कापरे नावाचा, रोहा अ, ता- जिल्हा रायगड इथला मुलगा मृत्युमुखी पडलेला आहे. अ, जुन्नर तालुक्याचे आमदार शरद सोनवणे या ठिकाणी आले.
आपल्याला कल्पना आहे की ज्या वेळेला पिंपरखेड येथे बावीस दिवसामध्ये तीन मुलं गेली, त्यातले मुंबई इथं आलेले होते, इथं माझ्या शेजारी उभे त्यांचे त्यादिवशी पण आले होते साहेबांना भेटायला. यांच्या घरीच साहेब मांडे घालून बसले होते एकनाथ शिंदे साहेब. स्वतः त्यांना पिंपरखेडला आणलं होतं आग्रह करून. त्याचा फायदा असा झाला की एकनाथ शिंदे साहेबांनी ही नोट्स लगेच कॅबिनेटमध्ये ठेवली आणि मा- मा- राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी याची स्पेशल बैठक त्याच्यानंतर लावली, जी कधीच लागली नव्हती. त्याच्यामध्ये हा विषय ठरला का शेवटच्या बाबतीमध्ये विशेष अधिवेशनामध्ये हा विषय घ्यायचा, अधिवेशनामध्ये त्याच्यावर निर्णय करायचा. आणि त्या घटनेसाठी मी आपल्याला कल्पना आहे की नागपूरला इथून एक हजार किलोमीटर मी बाय रोड गेलो आणि तिथे जाऊन त्या बिबट्याचा ड्रेस शोधला, कपडा शोधला, त्याच्यानंतर तो शिवायला त्या टेलरला इमर्जन्सी तो ऐकलं, म्हणलं साहेब आम्ही एक तर बनवत नाही, पण तुमचा आग्रह म्हणून बनवतो. म्हटलं खूप एमर्जन्सी आहे आमच्याकडे, खूप वाईट परिस्थिती आहे. मग त्याने तो ड्रेस शिवला, त्या शिलाई त्याने महाग घेतली सगळ्यापेक्षा, ठीक आहे त्यांनी शिलाई आपण दिली, परंतु मुखवटा बनवायचा, कलर कलरचा मुखवटा बनवायचा म्हटले, त्याला पैसे वेगळे दिले. ठीक आहे, ड्रेस केला, त्याला पैसा गेला, तिथं बसून आम्ही तीन चार तास राहिलो. तो ड्रेस घालून आम्ही नागपूरच्या अधिवेशनामध्ये तो आलो, मी वावरलो. याची टाइम्स ऑफ इंडियापासून तर दिल्लीला अक्षरशः केंद्राच्या भूपेंद्र सिंह जे आहेत फॉरेस्टचे मंत्री, त्यांच्यापर्यंत तो सगळा नागपूरचा अहवाल आपला त्याशी सगळा पेपर, सगळ्या मीडिया, सगळ्या चॅनलनी त्या दिवशी तो कव्हर केला. त्यातल्या पंचवीस टक्के तीस टक्के लोक मला हसायला लागले, म्हटले हा बहुरूपी आहे, कोण म्हटलं हसवंगड आहे, कोण म्हटलं हा वेशभूषा बोलतो. बघा जनतेमध्ये शंभर टक्के तुम्हाला कोणी चांगलं बोलत नसतं, पण ज्याचं जळतं त्याला ते कळतं की दाहकता काय आहे. आता हा गरीब बाप आहे, त्याचं बाळ गेलं, याला विचारा का त्या बाळाची किंमत होऊ शकत नाही, आपलं पोटचं बाळ गेलं. आज तो मजूर माणूस रोह्याहून आला, रोह्यावर पोट भरायचा आला, त्याला तीन मुली आणि एक मुलगा, मुलगा त्यांच्या डोळ्यासमोर त्या कांद्याच्या ढिगामध्ये खेळत होता, आई वडील पुढे कांदा काढत होते पाठीवर, आणि त्याने तिथे येऊन दबक्या पावलाने येऊन त्याची मागून मानगुट उचलली आणि त्याला ऊसाच्या शेतामध्ये नेलं. आणि तिथं असले ज्याची मूळ शेती आहे तो मालक आणि हे त्याचे वडील दोघं तिघं पळत ते ते मागे गेले, यांना पळत येऊन पाहिलं पाहिलं तर त्याला त्याने सोडून दिलं. त्याने ते बिचारी परत होती, बाळ आलं, ते जिवंत नव्हतं, ते बाळ गतप्राण झालं होतं, त्याचा मृत्यू झाला होता. मी पाहिला आतमध्ये जाऊन आता बॉडी सगळा मागून असा मानगुटला पंजा पकडला होता, हा जबडा होता त्याचा, आणि सगळे जबड्याचे दात त्याच्या मानेला लागले होते. संपूर्ण हे भाग रक्त पडून त्याचा मृत्यू झाला होता.
मला असं वाटतं की समजा आता काही लोकांनी काय, आता मी त्या विधानावर बोलणार नाही, अजूनही काही काही मोठमोठे अधिकारी शांततेत बसून प्रतिक्रिया देतात की शेळ्या सोडल्या पाहिजे, कोण म्हणतं की बिबट्या पाळायला आम्हाला एकेकाला घरी द्या. अरे हे काय हे काय विधान असू शकतं? आमचं स्पष्ट म्हणणं असं आहे की या बिबट्याच्या बाबतीमध्ये मी बोललो. मला दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी ही बिबट समिती त्या दिवशी संपूर्ण याच्या नागपूरला जाऊन गेल्यानंतर त्यांनी त्यांची नोंद घेतली. असं नाही की नोंद नाही घेतली. आणि मुख्यमंत्र्यांनी मला बोलून विचारलं की आमदार मोदी काय व्हायला पाहिजे, आम्हाला एक अंतिम अशा पद्धतीने तुम्ही आम्हाला थोडंसं मार्गदर्शन करा, सुचवा काय हवंय आपल्याला. थोडंसं आम्ही रोज त्या लोकांमध्ये आहे, आम्ही रोज म्हणजे मृत्यू डोळ्याने पाहतो, त्या कुटुंबाचं सांत्वन करतो, गावकऱ्यांच्या भेटी घेतो, प्रत्येकाच्या बाबतीमध्ये दिवस रात्र आम्ही धावपळ करतो. ती आमची जबाबदारी आम्ही पालक म्हणून करतो. पण ही लढाई जर मानव आणि जर बिबट्याचे संघर्ष संपवायचे असेल आपल्याला कायमस्वरूपी, तर ह्याच्या बाबतीमध्ये दोन रेस्क्यू सेंटर पहिल्यांदा नव्वद दिवसाच्या आतमध्ये बनवा. याला आपण बिबट संकट जे आहे ते बिबट संकटाच्या बाबतीमध्ये आपण हा तालुका घोषित करा की हा महाराष्ट्र राज्य बिबट संकटामध्ये आहे, म्हणजे इमर्जन्सीमध्ये आहे, आणि मग तुम्हाला कुठलीही आचारसंहिता लागणार नाही या गोष्टीवर, हे तुम्ही डिक्लेअर करा. आणि अतिशय शॉर्ट नोटीसमध्ये तुम्ही दोन दिवसाच्या आतमध्ये टेंडर बनवून दिल्लीची परवानगी आणा आणि तुमच्या मुख्यमंत्र्यांच्या पत्राला लगेच वरती दिल्लीवाले परवानगी देतील रेस्क्यू सेंटर बनवायला. एक रेस्क्यू सेंटर तातडीने आपल्याकडे जुन्नरमध्ये बनवा. आपली जागा पण आयडेंटिफाय झालेली आहे मागे आपली याची पुरणची, तिथं अठ्ठ्याऐंशी हेक्टर जागा आपल्याकडे मोकळी पडते. त्याच्यामध्ये एक हजार हेक्टरला आपल्याला एक साधारण पंचावन्न ते पंचावन्न ते साठ हेक्टर जागा आपल्याला लागेल. त्याच्यामध्ये आपला रेस्क्यू सेंटर एक हजार. दुसरं म्हणजे तुम्ही दुसऱ्या नगर जिल्ह्यामध्ये द्या शेजारच्या, म्हणजे कुठे येणाऱ्या लोकांचे बरं पडेल. एका बिबटला एका ठिकाणी तुम्ही नर ठेवा आणि दुसऱ्या बिबट निवारण केंद्रामध्ये तुम्ही मादे ठेवा. मादी आणि नर तुम्ही वेगळे केले तर दरवर्षी जे चारशे ते पाचशे नवीन बिबटे जे जन्माला येतात ऊसाच्या शेतीमध्ये, त्यांचं जे संक्रमण जे आहे ते थांबून जाईल. म्हणजे त्याचे प्रजनन जे आहे ते शून्य मिनिटात लगेच ते रिव्हर्स होत जाईल. कारण ज्यावेळेस त्याचं मिलनच होणार नाही नर आणि मादेचं, त्यामुळे मुलं जन्माला घालायचा काही संबंध येत नाही. म्हणजे ती एक अडचण संपेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लोक सुरक्षित होतील. नव्वद दिवसानंतर आपल्याला जास्तीचा फोर्स बोलवून सगळे मोठमोठे एरिया आधी जे आहेत जे सेन्सिटिव्ह आहेत ते आपण ड्रोनच्या साहाय्याने ते संध्याकाळच्या वेळेस सगळे दिसतात, त्यांच्या हालचाल लगेच कळतात. म्हणतो मी अनेक वेळा पाहिलं, मी जिथे बसलो होतो आंदोलन करायला पिंपरी बटनला, माझ्या आजूबाजूला जवळजवळ त्यावेळेला सतरा अठरा होते त्या भागामध्ये, पिंपरीच्या पिंपळवाडीच्या जवळच, म्हणजे दोन किलोमीटरच्या रिलेशनमध्ये खूप होते.
तर मग ते आम्ही नंतर याच्यावर आयडेंटिफाय केले, म्हणजे टी व्हीवर, म्हणजे लॅपटॉपवर. तर आपल्याला ते आता सोपं झालेलं आहे. आता ती यंत्रणा वापरून आपण लगेच त्यांना बेशुद्ध करायचं आणि बेशुद्ध करून ते ॲक्शन पोहोचते, म्हणजे घारावाच घालायचा अख्ख्या रानाला, आणि मग त्यांना बेशुद्ध करायचं आणि त्यांना उचलायचं लगेच नर नराला नराच्या ह्याच्यामध्ये, पिंजऱ्याला पिंजऱ्यात टाकायचं, मादीला मादीच्या पिंजऱ्यात टाकायचं आणि जेणेकरून हा प्रसंग संपवून टाकायचा. आज त्या कुटुंबाचं आम्ही सांत्वन केलं. गावकऱ्यांनी खूप शांतता ठेवून, संयम ठेवून आपल्याला मदत केली. हजारोच्या संख्येने लोक सकाळपासून इथं आपले काम सोडून आले. त्या गावचे, त्या कुटुंबाच्या मुलासाठी ज्याची शेत जमीन होती, जे कांदा काढत होता तो माणूस तर त्याचे सगळे कपडे रक्ताने माखलेले होते बिचाराचे, त्यांनी मदत केली. आणि आज सगळे फॉरेस्ट खाते इथं होतं, त्यांना मी सांगितलं की आज संध्याकाळपासून पाच किलोमीटरच्या रेडिएशनमध्ये आपण तो एक एकरला सेंट्रलाइज करून त्या एक एकरमध्ये तुला दिसत असेल तर त्याची शूटआउटची परवानगी आलेली आहे. एक एकरमध्ये तोच जर एकटा राहिला असेल तर त्याला बिंदास मारायचा असा परवानगी आलेली आहे. आणि बाकीचे ट्रायंग्युलर करून जे बेशुद्धचं औषध मारून त्या बेशुद्धचे पण त्यांच्या पाच सहा गण आता आलेले आहेत. जेवढे पाच किलोमीटर रेडिएशन मध्ये मिळतील त्या आज उद्या परवा अशा आठ दिवसामध्ये जेवढा तो एरिया पाच किलोमीटरचा त्याला आपण सेन्सिटिव्ह, कारण कसं आहे पिंपरी हे जे आहे पिंपरखेड हे आपल्याला लागून फक्त पाचशे मीटरच्या अंतरावर आहे, म्हणजे हद्दलाच लागून आहे हे आपल्या एरियाच्या. म्हणजे तर पाच किलोमीटरचं रेडिएशन आपण पडलं का ती सेन्सिटिव्ह जागा आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये आपल्याला काही पाच मिळू, सात मिळू, आठ मिळू, ते सगळे बेशुद्ध करायचे ते आपल्याला कळेल. कारण बघा आता ही आपण एवढी ऍक्शन वाढवलेली मधल्या काळामध्ये, पूर्वी चाळीसची संख्या होती तिथे, आजच्या मितीला आपल्याकडे या ठिकाणी एकशे पाच बिबट म्हणजे बिबट त्या पिंपरखेडच्या यांच्या घटनेनंतर म्हणजे चाळीस कमी करा एकशे पाच मधून किती झाले पासष्ट बिबट आपण ऑलरेडी एक महिन्याच्या
अडुसष्ट.
अडुसष्ट म्हणजे काय असेल, पण आज एवढे बिबट तिथं ऑलरेडी एकही सोडलेला नाही. वनतारांची आपण चौकशी केली ते आता घ्यायलाच कबूल नाही. यांनी सांगितले वनताराशी आम्ही बोलतोय, ठीक आहे जे काय बोलतोय ते, पण आता यांना निवारा केंद्र करणं आणि यांना एक बिबट्याला दीड दिवसाला आपण कसं करतो, चोवीस तासात दोनदा जेवतो माणूस, सकाळ आणि संध्याकाळ, ते दीड दिवसामध्ये एकदा जेवतात. आणि त्यांचा जेवणाचा आहार जो आहे प्रत्येक बिबट्याचा तो सहाशे ग्रॅम चिकनचा आहे मटणाचा. आता ते शेळ्या खातात, ससा खातात तर चिकनही चालतं. आपल्याकडे बी आता माहिती घेतली बिबट निवारा केंद्र माणिकडोहला, तर त्यांना चिकनच चालू आहे म्हणजे दोन हजार पासून, आणि त्यांचा तो सहाशे ग्रामचा त्यांना तेवढा आहार लागतो. त्यामुळे ही सगळी जबाबदारी त्यांना इथं आपल्याकडे एवढे सत्तावन्न कोटी आतापर्यंत गेले.
त्यापेक्षा त्यांना हा संघर्ष कमी करून त्यांना वाईल्ड लाईफ वाले काय म्हणतात की हा आमचा शेड्यूल वनचा आहे, आम्ही तुम्हाला मारवानगी मारायला परवानगी देणार नाही ना नसबंदीची. हे आता वर्ल्ड फरमान आहे जगाचं, त्यांना काय पडलेलं नाही तर काय चाललं. पण आमचं त्याच्या पुढचं असं उत्तर आहे, मग यांना सगळा पकडू, यांची नसबंदी करण्यापेक्षा यांना कायमचा नर मादी वेगळे करते, तातडून करते, त्यांना मुलं बाळ होणारच नाही. आणि त्याच्यानंतर त्यांना खायला घालू, जे काय थोडेफार राहतील खाली पाच पंचवीस पन्नास, त्याच्यामध्ये काय प्रगती त्यांच्या पुढे झाली तर झाली, नाही झालं तर एवढी जात आम्ही जेवढी आता आम्हाला त्रासदायक आहे ते आम्ही सांभाळू. त्यांना सहाशे ग्रामचं मटण आम्ही दीड दिवसामध्ये त्यांना वन टाइम देऊ. त्याचा सगळा खर्च वाईल्ड लाईफ वाले उचलायला तयार आहे. त्यांचे सतत आपल्याशी डायलॉग भारत सरकारशी चालू आहे, आपल्या फॉरेस्ट मंत्र्याशी चालू आहे. आम्ही त्यांना त्या अडचणी कळवतो बेळगावला, हे सगळं बेलवर त्यांचं प्रश्न उत्तर चालू आहे. तर मला असं वाटतं की ह्या जर दोन हजार लोकांना जर आपण कैद केलं, नव्वद दिवसापर्यंत मात्र सगळ्यांना सावध राहावं लागेल. तर नव्वद दिवस किमान एक बिबट निवारा खर्च करायला नव्वद दिवस म्हणजे तीन महिने तर आपल्याला एक शंभर टक्के लागणार आहे, कारण ते सगळं अद्ययावत करावं लागणार त्यांना. आणि मग ते नव्वद दिवसात आपण मोठा फोर्स आपण बोलू आणि त्या सगळ्या फॉरेस्टचा फोर्स वाढवू, आपण एक एक एरिया आयडेंटिफाय करू आणि त्यांना आपण शंभर टक्के बेशुद्ध औषध ट्रँग्युलर म्हणतात त्याला, ते आपण मारू. ते काय एक इंजेक्शन जर त्याच्या पोटात बसलं तर त्यांना गुंगी येते. तर नागपूरला तुम्ही आता टीव्ही पाहिलं असेल, यावर्षी मी अधिवेशनाला बिबट्या गेलो तरी सकाळी एकाला तरी इंजेक्शन मारलं आणि मारल्या तर पंधरा मिनिटात असतो गडबड आणि खाली पडला. तर हे आपण मोहीम राबवली तर महाराष्ट्र सुद्धा, मी देवेंद्रजींना सांगितलं मुख्यमंत्र्यांना आणि एकनाथ शिंदे साहेबांना की महाराष्ट्र सुद्धा बिबटमुक्त होईल. आणि मी जो शब्द दिला मतदारसंघात, अतिशय सेन्सिटिव्ह मतदारसंघ आहे जुन्नर, हा जुन्नर सुद्धा बिबटमुक्त होईल अशा पद्धतीचं मी मुख्यमंत्र्यांशी बोलणं केलंय. दोन दिवसांनी मी दिल्लीला पण पोहोचतोय आणि ह्या बाबतीमध्ये अतिशय संवेदनशील होतो आहे, राहणार, माझी जबाबदारी आहे. ह्या बिबट निवारा केंद्राबरोबर, रेस्क्यू सेंटर बरोबर आम्ही आमची बिबट सफारी पण लगेच चालू करणार. तिथे सुद्धा त्यांना मदत होईल. कमीत कमी तिथे तीस बिबट तरी आपण लोकांना पाहण्यासाठी ठेवले, ते काय ओपन असणार आहेत, ते पाहायला ठेवले की त्यांचं रेव्हेन्यू मिळणार. पण ते शासनाचा रेव्हेन्यू बरोबर जे काय लोक येतील मुंबई, पुणा, नाशिक, समजा देश परदेश राज्य अनेक परराज्यातून, त्याचा एक फायदा होईल. ते जेव्हा इकडे येतील पर्यटनाच्या निमित्ताने, शिवनेरीला जेव्हा भेट देतील, लेण्याद्रीला येतील, ओझरला येतील, तर बिबटला तर हमखास सगळं पाहिलं. आणि मग त्यामुळे काय होणार, ते दोन दिवस स्टेला राहतील. दोन दिवसाचं त्यांचं इथं राहणं म्हणजे आपल्या सगळ्या भागामध्ये जे काय आपलं आहे पर्यटन स्थळ, तिथं गोल फिरल्यानंतर ते लोक आपल्याला इथं राहण्याबद्दल काही चार्जेस देतील. हॉटेलवाल्यांचा व्यवसाय चालेल, लॉन्ड्रीवाल्यांचा व्यवसाय चालेल, सलूनवाल्यांचा व्यवसाय चालेल, कपड्यावाल्यांचा व्यवसाय चालेल, जेवण करणारे आपला रोजगार वाढेल. आपल्या तालुक्यामध्ये राजस्थान जसं पर्यटनामध्ये आता हब झालंय तसं जुन्नर तालुका पर्यटन वाढीसाठी आपल्याला बिबट सफारी, काय काय लोकांचा गैरसमज आहे किंवा काही काही लोक मुद्दाम गैरसमज करून देतात. ज्यांना मी चांगलं काम करतो ते म्हणतात ते म्हणतात अहो बिबट सफारीमध्ये तुम्ही सगळे टाकणार होते, तसं नाही. माझंही तसंच आधी म्हणणं होतं की ते एकत्र मला त्यांनी शहाणं केलं अधिकाऱ्यांनी, साहेब बिबट हा एकत्र राहणारा प्राणी नाहीये, तो एकमेकाच्या अंगावर जाऊन जाऊन ते एकमेकाला जखमी करून मारतात, एका पिंजऱ्यामध्ये एकच राहतो. आपण ते व्यवस्थित करू बिबट सफारी. त्याचं डिझाईन तयार आहे, त्याला पैसे पण आले, त्याची अंतिम परवानगी मागच्या पाच वर्ष यायला पाहिजे होती, पण दुर्दैवाने ती परवानगी आली नाही. ठीक आहे, ते माझ्या हातून काम होणार होतं कदाचित, जे मी डिक्लेअर केलं होतं ते बिबट सफारी पण आपण चालू करतोय. इथे आपल्या पर्यटनाला आपण चालना देतोय, लोकांच्या रोजगाराच्या वाढीला चालना देतोय. इथली केळी, इथले कांदे, इथल्या भाज्या, इथले टोमॅटो, इथले डाळिंब, हे सगळं शनिवार रविवार सगळं विकत जाणार आहे लोक घेऊन. का ज्याविषयी आपली बिबट सफारी चालू होती. त्यामुळे ही सगळी धोरणं आहेत. माझं जनतेला आव्हान आहे, बिलकुलही न डगमगता, भीती तर आहेच, संकट आहेच, पण त्याच्यामधून न डगमगता शक्यतो आपल्या मुलाबाळांना जायचा रस्ता आपण सुरक्षित घेऊन त्याला घेऊन जाणं, घेऊन येणं, आणि नव्वद दिवस आपण अतिशय जोखमीनं प्रत्येकाने काळजी घेणं. शेतातलं काम करत असताना ज्या ज्या तुम्ही महिला आणणार आहे किंवा मजूर आणणार आहे त्यांच्या पाठीमागे घरातल्या दोन लोकांनी त्यांचे पाच संपतपर्यंत त्यांच्या दिवसभराचं पाचवरचं काम सगळं, पाच म्हणजे पाच माहिती ना आपण बसतो देखून महिला, आता शेतकरी जो करतो त्याला माहिती होतं, जो पाचव्या बसून महिला काम करते बिचारे. ऊस ऊसामध्ये काही लोक काम करतात, काही द्राक्षाचे काम करतात मांडवामध्ये, काही लोक आपलं कांदा काढायचं काम करतात, इतर पालेभाजीचं काम, तर ते वाकूनच करावं लागतं खाली. त्यामुळे त्यांच्या मागं घरातल्या दोन माणसांनी त्यांची जबाबदारी समजून त्यांच्या दिवसभर पाठीमागं टेहाळणी करणं, म्हणजे जेणेकरून बिबटचा आपल्याला अंदाज आला की आपल्याला सावध करणं, किंवा अनेक लोक दिसले आणि उसळणारा माणूस जरी मागं असेल तो मित्र आहे तो पळून जातो, पण त्याला तो बेसावध माणसावर हल्ला करतो. सगळ्यात चिटर आणि फसवा जर कुठलं जनावर असेल या जगातलं तर ते बिबट आहे, कारण ते समोरून कधीच येत नाही, ते मागून जात आणि पकडतं माणसाला. त्यामुळे माझी नम्र आव्हान, नम्र विनंती माझ्या तमाम मायबाप शेतकरी बंधूंना एवढीच आहे, नव्वद दिवसासाठी अजून आम्हाला तुमची सर्वांची सगळ्यांची ताकद लागत लागणार आहे. शेवटी हे निसर्गाचं असलेलं संकट आहे, हे संकट तुमच्या सर्वांच्या सोबतीने, तुमच्या सगळ्यांच्या साथीने, आपल्या सर्वांच्या लढ्याने हे पूर्ण होईल. आणि हा जुन्नर तालुका बिबटमुक्त करण्यासाठी मी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे.
त्यासाठी मी स्वतः ह्या सहा महिने वर्षभरामध्ये अतिशय मागं लागून कायमचं दुखणं बंद करणार हे खरून झालेली आहे, कॅन्सर झालेली आहे बिबट म्हणजे आपल्याला तो आपण मुक्त करणार आहोत. जर त्याच्यामध्ये असं वाटलं की माझ्या शब्दाला माझ्या कामाला कुठं व्यत्यय येतोय तर मी माझ्या आमदारकीचा राजीनामा राज्यपाल मुख्यमंत्री देऊन टाकेन. त्याचं कारण असं आहे, तुमच्या जीवितापेक्षा माझी ही कामाची माझ्या मोकळी आमदारकी मला चालणार नाही. जी आमदारकी लोकांचं संरक्षण करणार नसेल, जर समजा तिथं ती खुर्ची जर ती त्या पावरमध्ये राहणार नसेल तर त्या खुर्चीला काही अर्थ नाही. तर मी हे जबाबदारीने बोलतो, अतिशय मी या बाबतीमध्ये संवेदनशील आहे. प्रत्येक मृत्यूची जबाबदारी माझ्या खांद्यावर आलेली आहे आणि ते पालकत्व माझ्यावर असल्यामुळे मी प्रत्येक मृत्यूच्या घरापासून लांब नाही. सगळ्यांचं संरक्षण हे माझी पालकत्वाची जबाबदारी आहे. एवढा विश्वास तुम्हाला देतो. ही लढाई लढू आणि ही लढाई जिंकू.
साहेब, नव्वद दिवसामध्ये कसं होऊ शकतं? तुम्ही म्हणताय नव्वद दिवसात झालं नाही तर मी राजीनामा देणार.
काम कर नव्वद दिवसामध्ये झालं नाही तर नाही म्हटलं. मी म्हटलं की ही प्रक्रिया जी आता त्याच्या पुढे आपल्याला तीन चार महिने लागतील ना त्याला उचलायला, म्हणजे आपला कार्यकाल अख्खा एक वर्षाचा, म्हणजे दोन हजार सव्वीसच्या डिसेंबर पर्यंत आपल्याला हे सगळं ऍक्शन मुक्त करायचं आहे. मी म्हणतो बांधायला नव्वद दिवस लागतील, पंच्याण्णव दिवस लागतील, सत्तर दिवस लागतील, कदाचित अठ्ठ्याऐंशी दिवसात पूर्ण बघा. एकदा यंत्रणा सही लावल्यानंतर ते काय फॅब्रिकेशनच काम आहे, तुझे बांधकाम फार छोटं आहे, त्याला काय फक्त जाळ्या आणि गर्डलच आहे, त्याच्यामध्ये हायच काय करण्यासारखं. आमचं म्हणणं आहे तर लय जीव लावून केलं तर ऐंशी दिवसातच काम होईल, अडीच महिन्यातच होईल, असं काय नाहीये अशक्य, असं काय नाही. पैसा मुबलक आला, एका टाइमला काम चालू केलं, डिझायनर आला, आर्किटेक्ट आला, इंजिनियर आला, कॉन्ट्रॅक्टर आला, काम संपलं ना. तिथून पुढे तुम्हाला तीन चार महिने पाच महिने लागतील हे सगळं उचलायला, आत करायला, ठीक आहे ना. माझं असं म्हणणं आहे की हे दोन हजार सव्वीसच्या डिसेंबर पर्यंत हे सगळं शंभर टक्के आपण बिबट मुक्त होणं गरजेचं आहे. हे जर नाही झालं तर आपण राजीनामा देऊन टाकू, आपल्या त्याच्यामध्ये पडले का? आपण जनतेची सुरक्षा करून नसेल, आपली खुर्ची जर लोकांची जबाबदारी घेत नसेल आणि हे मृत्यू रोजच आम्हाला डोळ्यामध्ये लोकांच्या अंगणामध्ये पाहायला मिळत असेल तर करायचं काय आपल्या सगळ्या गोष्टी? कारण शेवटी कायदे हे सरकार हे कुणासाठी आहे? जनतेसाठी आहे ना. पण जनतेच्या बाबतीमध्ये पण मला खात्री आहे मला राजीनामा द्यायची वेळ येणार नाही, कारण ही कामं करण्यासाठी शासन याच्यावर शंभर टक्के उपाययोजना मी सांगेल तसं करतील. हा अंतिम पर्याय आहे. हे मी का सांगतो त्यांना राजीनामा देईल, कारण त्यांच्या डोक्यावर सुद्धा ही टाकते तलवार आली पाहिजे. तर त्यांच्या दृष्टीने जर शिवभूमीचा आमदार जर राजीनामा देत असेल मग शिवरायांचं नाव घ्यायचा अधिकार राहिला कुठं सरकारला? काय मिनिंग आहे? शिवरायांनी सांगितलं स्वराज्यामध्ये माझ्या शेतकऱ्यांच्या देठाला, पिकाच्या देठाला मी हात लावून देणार नाही, त्याची जबाबदारी ह्या छत्रपतींच्या स्वराज्याची. अरे मग एवढ्या मोठ्या राजाचं राजेपण आपण जर समजा सांभाळायचं असेल तर आपल्याला हे सगळ्या लाईन ऑफ ऍक्शन सगळ्यांना आपली जबाबदारी सर्वांची ही आपल्या सर्वांना जनतेसाठी पूर्ण करावी लागते.
आणि बिलकुल जनतेसाठी सरकारने अतिशय कमी वेळामध्ये ही लाईन ऑफ ॲक्शन करून सगळ्या लोकांना निर्भरता दिली पाहिजे आणि भयमुक्त महाराष्ट्रातून हे वातावरण भयमुक्त करून निर्भयपणे महाराष्ट्र पुढे चालला पाहिजे. शेतकरी आमचा आनंदाने शेती करायला उभा राहायला पाहिजे.
साहेब, एक प्रश्न असा आहे की वनमंत्री म्हणतात एक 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 कोटी रुपयाच्या शेळ्या जंगलामध्ये सोडणार आहेत, तुम्ही सत्तेमध्ये सहभागी आहेत, या विधानाकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, मी त्याविषयीच बोललो. हा विषय बारगळला, हे विधान फोल ठरलं, ह्या विधानाला हरकत आली. त्या दिवशी सगळ्या लोकांनी ट्रोल केलं. त्यामुळे कधी कधी काही ते एसी बसले बसलेले अधिकारी काहीतरी कुणाच्या तरी कानात घालतात, नंतर ते मंत्र्याकडे येतं, मंत्र्याने ते सबबने चुकून बोलून दाखवलं, पण तसं काय होत नाही, ते काय त्याच्यात उत्तर होऊ शकत नाही. पण तो विषय आता आम्ही बाजूला केलेला आहे. त्याच्यात काही एक आमदार आमच्या सत्तेतला असं म्हटला, प्रत्येकाला बिबट पाळायला द्या. बिबट काही खेळणं आहे का? आला कळलं तरी लोक पळून जातात उलट्या बाजूने. तो पूर्वेला असं तर लोक पश्चिमेला पळून जातात. हा म्हणतो मला पाळायला द्या, त्याला पण एक एक तर पाळ. चेष्टा आहे का? शहरातला आमदार आहे तो, त्याच्यावर धाकता नाही ना, त्याला माहित नाही काय असतो बिबट्या. त्यांनी फोटोतच पाहिलाय, किंबहुना हे व्हिडिओ जे रील त्याच्यात पाहिला, प्रत्यक्षात कुठं पाहिलं या लोकांनी? यांना काय माहिती बिबट काय चीज आहे. ठीक आहे, अशा विधानाकडे आपण लक्ष द्यायचं नाही, आपल्याला काम करायचं आणि पुढे जायचं. विधानं करणारे विधानं करतात.
तुम्ही जेव्हा बिबट्याचे कपडे घालून विधिमंडळामध्ये गेला होता त्यावेळी अनेक ट्रोलिंगचा सामना तुम्हाला झाला, अनेक लोकांनी ट्रोल केलं, अंजली दमानिया यांनी तुम्हाला ट्रोल केलं.
बघा, आपण त्याच्यानंतर अंजली अंजलीताईने आम्हाला उत्तर कुठं दिलं? त्याच्यानंतर लोक गेले होते, ते म्हटले मी याच्यावर एक शब्द पण बोलणार नाही. ते काय होतं, मी तुम्हाला नेहमी जातो, कधी कधी काही हुशार माणसं सुद्धा कधी कधी एखाद्या विषयाला अतिशय घाईने उत्तर देतात आणि मग तिथं गडबड होऊन जाते. हा विषय घाईचा नाहीये, हा विषय समजून घ्यायचा आहे. मी त्यांना सांगितलं, अहो ताई, येता येता खरं आमच्याकडे आठ दिवस मी सोय करतो तुमची, आपण या पंचावन्न लोकांना या कुटुंबाला जाऊन भेटू, यांची काय अवस्था आपण बघू जरा एकदा. हा आता आजचा मुलगा गेला, त्याची अवस्था काय बघू, त्याचं काय म्हणणं आहे ते बघू. आठ दिवसामध्ये तुम्हाला आम्ही बिबट फिरून दाखवतो, ते बघा कसे आहेत, मग तुम्हाला सांगा आम्हाला कसं राहायचं, लोकांनी कसे शेतात काम करायचे, मुलं शाळेत जायला मागत नाही, अंगणात खेळायला मागत नाही. हे कुणाला धाकता कळते, जिथं वातावरण आहे ना तसं आहे, तिथं गेला तर आपल्या कळतं. मला सांगा, काश्मीरमध्ये बर्फ करतो, त्याचं दुःख कोणाला माहिती? काश्मीरवाल्याला माहिती ना, का आपल्याला माहिती? आपल्याला आनंद वाटायला, बर्फ बर्फ छान छान छान, आम्हाला बर्फात खेळायला कधी मिळेल. म्हणजे बर्फात राहतात ना ते थंडीने गोठून मरतात. ज्याचा त्याचा नैसर्गिक असलेला ऐवज वेगळा आहे, निसर्गाच्या परिस्थिती रचना वेगळ्या आहेत, भौगोलिक रचना वेगळी आहे. शहरातल्या माणसाने लक्ष देत नाही. म्हणून मी त्यांना असं म्हटलं का तुम्ही माझ्याकडे एकदा या, आणि मी माणूस मृत्यू झालाय, त्याचं बाळ मेले म्हणून मी जर समजा टायगर होऊन जर वेशभूषा केली असेल ना, तर होय मला ते करणं मला अभिमान आहे. एखादी विधवा महिला आहे, तिच्या डोक्यावरचं कुंकू पुसलंय आणि तिच्या सर्वांसाठी मला बिबटे व्हायला लागले तर मला त्याचा अभिमान आहे. तुम्हाला त्याची चेष्टा आहे, पण त्याचा अभिमान आहे. आम्हाला ते करणंच भाग आहे. आणि मी नाही लढणार तर लढणार कोण?
अहो मला सत्तर टक्के आमदार म्हटले हे डेअरिंग तुमच्यातच आहे, चला असे कोण कपडे घालून फिरता का म्हटले. काही लोक तर मला विदूषक पण म्हटले.
हा, खूप ट्रोलिंग झाली, वाईट शब्दात बोललो.
हा, खूप नाही झाले. मी सगळ्याच्या नंतर कमेंट वाचल्या, सत्तर टक्के जनता आपल्या बाजून राहिली, तीस टक्के मस्तवान लोक आपल्या विरोधात बोलले. आता पंचवीस तीस टक्क्याचा ॲव्हरेज काय मोदी साहेबांना पण नावं ठेवतात, इंदिरा गांधीला लोक नावं ठेवायला होती, यशवंतरावांना नावं ठेवले होते, पवार साहेबांना काही लोक नाव ठेवतात. नावं ठेवणं हे रिकाम ठेवण्या लोकांचं काम आहे. जे लोक जमिनीवर उभं राहून काम करतात ना त्यांना ही वेळच नाही नाव ठेवायची. एक तर मी अपक्ष आमदार निवडून आलोय, हे जनमत काही सहज नाही लोकांचं मागं आलं. त्यांना माहिती आहे की हा एवढा संवेदनशील माणूस आहे की हा थांबू शकत नाही जनतेशिवाय. आणि आम्ही रोज लोकांमध्ये आहे. सगळ्यात जास्त दशक्या करणारा मीच आमदार आहे या मागच्या पंधरा वीस वर्षामध्ये. काही लोक निवडणुका आल्या काही एक वर्ष आधी त्यांच्या मागे पडणार दहा टक्के लोक आम्ही पाहतोय, त्यांनाही साहेब साहेब म्हणणार लोक आम्ही पाहतोय. कसं असं निवडणुकीचे दोन अंतरंग झाले किंवा लोकशाहीचे दोन अंतरंग. लोकशाहीमध्ये सतत संकटामध्ये वावरणारा लोकसंग्रामातला कार्यकर्ता वेगळा, आणि कधीतरी पुणे मुंबईहून गाडी बिडी घ्यायची, मोठी गॉगल बिगल लावून यायचं, मोठमोठ्या बॅगा घेऊन यायच्या, कार्यकर्त्यांना याला खायला घाल, त्याला प्यायला घाल, जय भरायला सांग, शेवटच्या टप्प्यामध्ये दोन तीन मोठमोठ्या दशकीला खाली उतरायचं. हा एक अंतरंगाचा चष्मा वेगळा. लोक जाणकार झालेले, लोक हुशार झालेले आहेत. लोकांना आता हे आवडत नाही. लोकांना आता काय झालं, एक काळ असा होता, मी तुम्हाला सांगतो प्रामाणिकपणे, एक काळ मी सुद्धा अनुभवलाय की आमदार म्हटलं की आमदाराच्या बंगल्यावर जायचे लोक आणि त्याला तो देव मारायचे किंवा मोठा माणूस म्हणायचे बा आमच्याकडे काय केलं असा, अशा अपेक्षा असायच्या. आता कन्सेप्ट बदलली. आता या मागच्या दहा पंधरा वर्षामध्ये जनतेपर्यंत जो येईल, जनतेच्या अंगणामध्ये जो बसेल, जनतेच्या घोंगडीवर जो बसेल, जो जनतेमध्ये मिरची भाकर खाईल, जो जनतेच्या सुखदुःखामध्ये येईल, जो अपघातामध्ये उभा राहील, जो मैतीत उभा राहील, जो पंचनामे करेल, जो एखाद्याचा मुलगा शिकत नाही, बाप गेला अपघातामध्ये, त्याच्या मुलाबाळांना समजा डोक्यावर हात ठेवेल, असे कार्यकर्ते उद्या भविष्यामध्ये या संपूर्ण असलेल्या समाज व्यवस्थेचे ते त्या ठिकाणी नेतृत्व ठरतात किंवा लोक त्यांना संधी देतात. त्यामुळे ट्रोल होणं गरजेचं आहे. पण ट्रोल होत असताना आम्ही अंजली त्यांना सांगितलं का आमचं तुम्हाला एवढंच सांगणं की तुम्हाला जे काय बोलायचं ते बोला, पण एकदा खाली आमच्याकडे या. आणि जी पंचावन्न लोक गेले, आज आज छप्पन सत्तावन्न झाले आपल्या परिसरामध्ये, सत्तावन्न झाले, सत्तावन्न कुटुंब तिथेच जागेवर आलो, त्यांना आपण भेटून घेऊ ना, तीन दिवसाचा आठ दिवसाचा प्रोग्राम करू तुमचा.
उत्तम.
काही लोकांचा डोळा गेलाय, अजून तो निघालेला नाही, म्हणजे बंदच आहे. काहींचा डोळा गेलाय त्याला बकरीचा डोळा लावलाय.
काही लोकांना सांगतो, इथं छातीवर जे हे झालेलं आहे त्याचं जे ऑपरेशन केलंय तर त्याला कुठलंच काम करता येत नाही, जड वस्तू उचलता येत नाही. म्हणजे हे अपंगत्व नाही का? हा, हे जखमी तर किती आहेत? हे तर आम्ही मेलेल्यांचं सांगतोय तुम्हाला सत्तावन्न कुटुंब, पण जखमी किती आहेत त्यांना पण बघून घ्या ना एकदा, ज्यांना आम्ही पाहिले आयुष्यभर. त्यामुळे चर्चा वेगळी असते आणि वास्तव वेगळं असतं. वास्तवामध्ये काम करत असताना ठीक आहे, चांगलं वाईट मत मतांतर असतं. शेवटी ग्रामीणच्या लोकांना शहराच्या लोकांना नेहमीच नावं ठेवत आलेले आहेत. शहराच्या लोकांना ग्रामीणचा माणूस हा शेवटपर्यंत कळणार नाही. त्या शेतकऱ्याचं अन्नधान्य चालतं, त्याने पिकवलेले द्राक्ष चालतात, त्याने पिकवलेले आंबा चालतो, त्याने पिकवलेले कडधान्य चालतात, पालेभाज्या चालतात, त्याच्या कष्टाचं तुम्हाला सगळं चालतं. पण तो कष्टकरी मरतो तेव्हा त्याचं दुःख बघायला येतं पुढे. त्यामुळे माझी अशी भावना आहे, आपण ही लढाई आहे ही आपण सगळ्यांनी एकत्र मिळून लढली पाहिजे आणि ही लढाई आपण जिंकली पण पाहिजे. बिबट रिस्क दूर आपण करूया आणि हे आपला अंतिम निर्णय आपण केल्यानंतर मला खात्री आहे की याच्यामध्ये ना बिबटचं संख्या वाढणार, प्रजनन संख्या म्हणजे बिबट जन्माला येणार नाही, नरमादी वगैरे झाल्यानंतर आपोआप संकट कमी होतंय. दुसऱ्या बाजूला हल्ले पण कायमचे संपून जातात, आपला रोजगार पण चालू होतो.